नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, आजकाल अनेक लोकांना मुतखड्याचा त्रास सुरू झालेला आहे. तर आज आपण याच मुतखड्यावर जबरदस्त घरगुती 5 रामबाण उपाय पाहणार आहोत की ज्यामुळं 100% तुमचा मुतखडा बरा होऊ शकतो आणि मुतखड्याच्या त्रासापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. तर मुतखडा म्हणजे काय? तर लघवीबरोबर बाहेर पडणारी वेगवेगळ्या प्रकाराची जी क्षारतत्व असतात ती जेव्हा काही कारणामुळे बाहेर जायची थांबतात, मग ती मूत्राशय, मूत्रपिंड अथवा मूत्रनलिकेमध्ये साठून राहतात आणि मग हे साठलेल्याचं खड्यामध्ये जेव्हा रूपांतर होतं तेव्हा त्याला मुतखडा म्हणतात. हा मुतखड्याचा रोग आहे ना, तो मूत्रपिंडाशी निगडीत आहे आणि मग मूत्रपिंडामध्ये साठलेल्या तुकड्यांना मूत्ररेणू असं म्हणतात. हे रेणू किंवा हे तुकडे जे असतात ते पांढऱ्या किंवा लाल रंगाचे असतात. तेव्हा ते जेव्हा एकत्रित येतात तेव्हा ते खड्यामध्ये त्याचे रूपांतर होतं. विशेष करून काही लोकांच्या लघवीमध्ये चुन्याचा अंश असतो, अशा लोकांना या मुतखड्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होतो. या व्याधीची साधारण लक्षणं अशी आहेत की मुतखडा झालेल्या रोग्याला लघवी करताना खूप दुखतं, लघवीला थांबून थांबून होतं, थेंबा थेंबाने होतं. कधीकधी लघवीबरोबर पस किंवा कधी रक्तही बाहेर पडतं. स्त्रियांपेक्षा पुरुषांना ह्या वेदना जास्त मोठ्या प्रमाणात होतात. इतकं की मूत्राशयातून लघवी बाहेर पडल्यानंतर मनुष्य अस्वस्थ होऊन जातो आणि त्याची तगमग आणि दुखणं वाढायला लागतं. त्याला कोणत्याच कुशीवर आराम मिळत नाही आणि तो त्रास कमी व्हावा म्हणून तो इकडे तिकडे फिरतो, पण तो त्रास काही कमी होत नाही. कधी कधी रोग्याला उलटी पण होते आणि मूत्रत्याग करत असताना मूळ व्याधीचा त्रास पण आपोआप सुरू होतो. मग लघवीला थेंबाथेंबानं व्हायला लागतं आणि हा त्रास मरण यातना देतो. आज मी आपणाला अगदी साधे सोपे घरगुती पण रामबाण 5 उपाय सांगणार आहेत. आपण ते जरूर करून पहा. माझ्या गुरूंनी मला ही शिकवलेली विद्या आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा निश्चित उपयोग होईल. पहिला उपाय आहे भेंडीचं पाणी. गावठी 3 किंवा 5 भेंड्या घ्यायच्या. भेंड्या स्वच्छ धुवायच्या. त्या धुतल्यानंतर त्या उभ्या कापायच्या. एकाचे 2 भाग करायचे नाहीत, नुसते आडव्या थोड्या कापायच्यात, भरताला करतो तशा. आणि त्या 1 लिटर पाण्यामध्ये रात्रभर ठेवून द्यायचं. मग भांडं स्टीलचं असलं चालेल, तांब्याचं असलं चालेल, पितळेचं असलं चालेल.
आणि सकाळी ते पाणी काढण्यापूर्वी त्या सगळ्या भेंड्या कुस्करायच्यात. त्या कुस्करून झाल्या की त्याचं पाणी गाळून घ्यायचं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते पाणी नारळाच्या पाण्यासारखं लागतं. आपल्याला वाटतं भेंडीचं पाणी कसं तरी लागेल, पण नारळाच्या पाण्यासारखं लागतं. हे पाणी 5 दिवस सकाळी अनुस्फोटी प्यायचं. त्याच्यानंतर अर्धा ते 1 तास काही खायचं नाही. 5व्या दिवसापर्यंत तुमचा मुतखडा विरघळून निघून जातो आणि तुमची पाठीतली वेदना, पोटातली वेदना पूर्ण थांबते. दुसरा उपाय आहे, चंदनाचं तेल 10 ते 12 थेंब घ्यायचं आणि ते 1 किंवा 2 चमचे साखरेमध्ये ते मिसळायचं आणि ते मिसळलेलं आहे ना ते खायचं. हे सकाळी अनुस्फोटी खायचं. हे तुम्ही 5 दिवस करा. त्या औषधाचा एवढा मोठा चमत्कार आहे, जसा भेंडीच्या पाण्याचा चमत्कार आहे तसा चमत्कार आहे, मुतखडा आपोआपच विरघळून जायला लागतो. तिसरा उपाय आहे, 10 ग्रॅम वेलचीचं दाणं घ्यायचं, 10 ग्रॅम शिलाजीत घ्यायची आणि 6 ग्रॅम पिंपळी घ्यायची. ह्या सर्वांना एकत्रित करून त्याचं चूर्ण बनवायचं आणि त्याच्यावर 25 ग्रॅम साधी खडीसाखर घ्यायची, ती वाटून टाकायची त्याच्यामध्ये. आता सकाळी काय करायचं, हे चूर्ण जे तयार होईल ते सकाळी अनुस्पोटी 1 चमचा आणि सायंकाळी जेवणापूर्वी 1 तास 1 चमचा कोमट पाण्याबरोबर घ्यायचं. असा हा प्रयोग तुम्ही 7 दिवस केला ना तरी तुमचा मुतखड्याचा त्रास पूर्णपणे थांबेल. चौथा उपाय आहे की 2 ग्लास पाण्यात 25 ते 30 ग्रॅम मुळ्यांच्या बिया, हा जो मुळा आहे ना त्याच्या बिया ह्या उकळायच्या आणि जेव्हा पाणी अर्धं राहील ना तेव्हा ते पाणी गाळून दिवसातनं 2 वेळा प्यायचं. मग सकाळी प्या, रात्री प्या. दिवसभर मात्र पाणी पित राहायचं. प्रमाणापेक्षाही जास्त पाणी प्यायचं नाही, पण पाणी पित राहायचं. आणि शेवटचा पाचवा उपाय आहे की या उपायामध्ये पालकाचा रस 1 कपभर काढायचा, त्यामध्ये नारळाचं पाणी 1 कप मिसळायचं, दोन्ही एकत्रित करून हे पाणी सकाळी अनुस्पोटी प्यायचं. त्यानंतर अर्धा तास काही खायचं नाही. असे 15 दिवस केल्यानंतर मुतखड्याचा त्रास तुमचा आपोआप कमी होईल. मंडळी, मुतखड्याच्या काय वेदना असतात त्या ज्याने अनुभवलं त्यांनाच माहीत आहे. यापैकी कोणताही एक उपाय करा आणि तुम्ही जरूर अनुभव घ्या की तुमचा मुतखडा आपोआप विरघळून जाईल. मंडळी, आपणास हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, म्हणजे आमचे आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहजपणे पाहायला येतील. भेटूया तर मग अशा छोट्या मोठ्या व्याधींवर घरगुती उपायांना घेऊन. तोवर सर्वांना धन्यवाद.